नमस्कार. जन्माष्टमीच्या शुभेच्छा. जन्माष्टमीचा दिवस ही आपल्या सर्वांसाठी एक मोठी परंपरा आहे. भगवान श्रीकृष्ण केवळ योगपुरुषच नाही, तर ते एक युगपुरुष आहे. योगेश्वर किंवा योगाचा स्वामी किंवा ईश्वर आहे. सहज मार्गाचे आदिगुरु पूज्य लालाजी महाराज यांना भगवान श्रीकृष्णाबद्दल खूप सन्मान, आदर व अपार प्रेम होते. त्यांनी लिहिले आहे की एकदा त्यांनी भारताच्या आध्यात्मिक इतिहासाच्या संपूर्ण आकाशगंगेचे अवलोकन केले आणि त्यांना भगवान श्रीकृष्ण आकाशातील सर्वात तेजस्वी तारा म्हणून आढळले. बाबूजी महाराज सुद्धा म्हणाले आहेत की भगवान राम हे अवतार पुरुष आहेत, ज्यांनी समाजाच्या नीतिमत्तेचा आणि संस्कृतीचा पाया रचला. नैतिकता आणि नीतिशास्त्राचा पाया असलेल्या या कलियुगाच्या सध्याच्या युगावर भगवान श्रीकृष्ण शासन करत आहे. आध्यात्मिक आचरणात भक्ती, ईश्वरावरील प्रेम याची ओळख करून देत आहे. सहज मार्ग प्रणालीमध्ये आपण हे जाणतो की आपण केलेले काम आपण जर फक्त मानसिक किंवा शारीरिक स्तरावर करत राहिलो तर ते उत्कटता किंवा प्रेमाशिवाय ओढून ताणून केलेले काम असेल. आणि जर तुम्ही कामामध्ये तुमचे ईश्वरावरील प्रेम झळकवू शकलात तर तो कर्मयोग एक प्रकारचा आशीर्वाद किंवा भक्ती बनतो. अन्यथा ते नेहमीच श्रम म्हणून राहील. जसे दूध खराब झाल्यावर दही बनते, त्याचप्रमाणे ज्ञान मिळवणे, आत्मसात करणे हे सुद्धा अहंकारामुळे दूषित होते. जेव्हा ईश्वराचे वर्चस्व स्थापित होऊन ते ज्ञानाचे केंद्रस्थान बनते, तेव्हाच ज्ञान भक्ती बनते, नाहीतर ते मूर्खपणा दर्शवते. ही आध्यात्मिक ऊर्जा प्रसारित करणे ही भगवान श्रीकृष्णाच्या जीवनाची पुढील महत्त्वाची भूमिका होती, जी आज आपण सहज मार्ग पद्धतीमध्ये प्राणाहुती म्हणून ओळखतो.
जेव्हा युद्ध सुरू होणार होते आणि युद्धाची घोषणा करत सर्वत्र युद्धाचे शंख फुंकले गेले होते, अशा निर्णायक क्षणी अर्जुनाला 700 श्लोक आणि 18 अध्यायांच्या रूपात संपूर्ण ज्ञान मौखिकपणे सांगणे अशक्य होते. आणि एक क्षण असा येतो की अर्जुन हार मानतो आणि म्हणतो, मी हे युद्ध लढू शकत नाही. तुम्ही तिथल्या परिस्थितीची कल्पना करू शकता. म्हणून भगवान श्रीकृष्णाने हे ज्ञान त्याला प्रसारित केले. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे काही प्रसारित केले याचे ऋषी व्यासांनी निरीक्षण केले आणि काही सेकंदातच त्यांनी ते अनुवादित करून लिप्यंतरण केले. आणि आज ते 700 श्लोक आपण गीता म्हणून ओळखतो. हे संक्रमण किंवा डाउनलोड कसे होते हे केवळ आजचा आधुनिक माणूसच समजू शकतो. आपण गिगाबाईट मेमरी काही सेकंदापेक्षाही कमी वेळात डाउनलोड करू शकतो. म्हणून आज आपण हे समजू शकतो आणि हे ज्ञान कसे प्रसारित झाले असेल याची कल्पना करू शकतो. त्यांच्या हयातीतच जेव्हा भगवान श्रीकृष्ण दिव्य लोकात जाणार होते, उद्धवाला त्यांचा तो शेवटचा क्षण जाणवला आणि तो म्हणाला, प्रभू, काय करावे? तुम्ही काहीही मार्गदर्शन न करता हे जग सोडून जाणार आहात. बरं. भगवान श्रीकृष्णाने त्याला सांगितले असावे की तू गोपींसह सर्व जगाचे मार्गदर्शन कर, त्यांना भक्ती शिकव, भक्तीच्या ज्ञानाचा पैलू दाखव, भक्तीच्या प्रती जागृती निर्माण कर. भक्तीच्या रूपाने आजही ती परंपरा चालू आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मते भक्ती केवळ बाह्य उपासनेबद्दल नाही, तर ते सर्व काही आहे जे आपण करतो. आपण ते सर्व काही ईश्वराला समर्पित करतो. अस्तित्वाचा प्रत्येक पैलू ईश्वराबद्दल प्रेमाची स्पंदने निर्माण करतो. त्यालाच आपण खरी भक्ती म्हणू शकतो. दूध जसे लिंबाच्या छोट्याशा थेंबाने सुद्धा खराब होऊन दही बनते, तसेच ज्या क्षणी आपण ईश्वराकडे काहीही मागतो, अगदी मनात ब्रह्मविदेची किंवा मुक्तीची कल्पना जरी आली की हे ईश्वरा, मी तुझी पूजा करत आहे किंवा मी ध्यान करत आहे किंवा मी तुझी भक्ती करत आहे, तर तू मला थोडी शांती देऊ शकशील का? अशा कल्पनेने सुद्धा भक्ती दुधासारखी कलंकित किंवा दूषित होते. ही देवाणघेवाण सर्व काही बिघडवून टाकेल.
कारण भक्ती कधीही मागणी करू शकत नाही. भक्ती म्हणजे प्रेम. ईश्वराप्रती खरे प्रेम आहे. आपले अस्तित्व फक्त ईश्वराच्या सेवेसाठी असते. त्यांचे जीवन सदैव आध्यात्मिक तेजाचे, आध्यात्मिकतेचे दीपस्तंभ राहील. आपण ते जीवन आत्मसात केले पाहिजे आणि त्या साराला आपल्या जीवनाचा एक भाग बनवला पाहिजे. सहज मार्ग प्रणालीची गुरुपरंपरा भगवान श्रीकृष्णापासून सुरू होते आणि ते चालू राहते. त्यामुळे तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल किंवा नसेलही, ही गुरुपरंपरा भगवान श्रीकृष्ण आणि राधापासून सुरू होते. मग आहेत चैतन्य महाप्रभू, गौतम बुद्ध, श्री रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, लालाजी महाराज, बाबूजी महाराज, चारीजी महाराज आणि ही परंपरा पुढे चालू राहते. कधीकधी ही सर्व नावे लक्षात ठेवणे कठीण जाते, म्हणून कृपया मला क्षमा करा, कारण मी ही सगळी नावं पुन्हा बोलू शकत नाही. ते पुस्तकांमध्ये आहे. पण त्याने काय फरक पडतो? तिथे भगवान श्रीकृष्णाचे नाव आधी येते की लालाजींचे, की कोणाचेच नाव येत नाही? त्याने काय फरक पडतो? आणि जरी नावांचा उल्लेख केला गेला असला तरी जोपर्यंत आपण स्वतः ते सार बनत नाही तोपर्यंत त्या महान व्यक्तिमत्वांचे सार आपल्याला कसे कळेल? तर गुरुपरंपरेची शिकवण हीच आहे की त्यांच्यासारखे बना आणि तुम्ही जे काही बनला असाल ते त्यांच्या चरणी अर्पण करा. त्या बनण्याला समर्पित करा आणि स्वतःला नष्ट करा. नष्ट करणे याचा अर्थ स्वतःला जाळून टाकणे असा नाही, तर आपण जे बनलो त्याच्या पलीकडे जाणे. त्यापुढे एक नवी सुरुवात होते, ज्याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. पण किमान ते गुण आपल्यात येऊ द्या. त्यांच्यासारखे बनण्यात स्वारस्य घ्या. आपल्या जीवनात त्यांच्यासाठी जागा बनवा. स्वतःला त्यांच्यासाठी उपलब्ध करा. आपल्या स्वतःची, आपल्या हृदयाची, आपल्या प्रयत्नांची उपलब्धता खूप महत्त्वाची आहे. आत्ता आपण उपलब्ध आहोत. ते आपल्यावर काम करू शकतात. कल्पना करा की जर तुम्ही इथे या समूहात ध्यान करत नसता, जे इथे उपलब्ध आहे, तर ह्या दिव्य प्राणाहुतीच्या कृपेच्या संपर्कात येऊन आपले आणि त्यांचे एकीकरण कसे होऊ शकले असते?
त्याचप्रमाणे घरी आपण या प्राणाहुतीचा, कृपेचा वरून जो वर्षाव होतो आहे त्याला सामोरे जाण्यासाठी उपलब्ध आहोत का? जर आपण उपलब्ध नसू, जर आपण ते स्वीकार करण्यास तयार नसू, तर आपण स्वतःचे परिवर्तन कसे करणार? त्यामुळे आध्यात्मिक परिवर्तनासाठी उपलब्धता ही गुरुकिल्ली आहे. आपण शारीरिकदृष्ट्या उपलब्ध असू शकतो, पण हृदय संकुचित असल्यास काय? त्यामुळे ज्यांना परिवर्तन नको आहे त्यांच्यासाठी अनेक अडथळे आहेत. पण ज्यांना खरोखर प्रगती करायची आहे त्यांच्यासाठी कोणतेही सबब असू शकत नाही. त्यांच्यासाठी कोणतीही कारणे असू शकत नाही. म्हणून आपण स्वतःला वचनबद्ध करूया की आपल्या उपलब्धतेसाठी आपण यापुढे कोणतीही सबब देणार नाही. धन्यवाद.